हो बोला. सर काय आयडी नाही इकडे पण फोन नाही हम्म, साहेब बोलले की मला बोलायला. सकाळी आठ वाजता कॉल टाकला होता.
बोला ना. हा, बोला ना.
दुपार दुपार
इकडच्या स्पॉटवर या ना. दुसरा स्पॉट आहे ना, तिथं चांगलं चांगलं.
साहेब साहेब चुकून जायचे साहेब.
हा, तुम्हाला पाठवतो पहिले. नाही नाही, पहिले इकडे. हा, तिथं काही नाही.
अजून काही
नाही नाही, आम्ही बसतो दुसरं पाठवतो इथं जवळ जवळ आहे. जवळ आहे, तुम्ही कुणाला तरी घेऊन या, नाही का दाखवतो.
कारण की इकडे घेऊन नाही घेऊन.
पाऊस दोन दोन चार दिवस तो कॅमेरा
आणि ते पाठवा.
आले का सगळे? आले ना?
हो.
सगळे आले?
आले सगळे.
नऊ
नऊ नऊ.
ते नऊ.
इकडं नऊच आले.
नाही नाही, ते काय होतंय, कॅमेऱ्यात एक गोल गोल फिरतात ना, त्याच्यामध्ये नऊ जण.
नाही नाही, नऊच आहे. ते
आता इथे
मग दिसत नाही ना.
नाही, याचा आहे ना, याचा आहे.
हा, थांब, मागे मागे.
अहो, फोन तिचा इकडे बाहेर राहिलेला आहे जरा.
नाही.
गेलं रे.
हा, थांब.
दाबून.
काही नाही आम्ही. नाही सांगितलं.
संपलं
आहेत का?
नाही नाही.
बरीच मोठी टोळी आहे.
परत रिटर्न असं.
मावशी, अं, काल वडगाव आनंदमधले बऱ्याच घरांमध्ये दरोडे रात्रीचे पडलेले, त्याच्यात तुमचं एक घर आहे.
हां. हां.
तुमच्या इथे चोर कसे आले आणि काय काय गेलेले तुमचं?
ते इकडून खिडकीतून आले, गच अ, गज तोडले, ते पाच गज आहेत ते तोडले आणि त्या खिडकीतून त्यांनी एंट्री केलेली.
खिडकी दाखवा ना तिकडून.
आणि खिडकीतून एंट्री केल्याच्या नंतर त्यांनी मग कपाटं फोडली दोन्ही बी. ऐवज होता तो घेतला त्यांनी, तीन तोळ्याचं मंगळसूत्र, अ, पोराची घड्याळ, शहात्तर हजाराचा ऐवज ड्रावमध्ये होता तो नेला त्यांनी. आल्याच्या नंतर मग इकडून दरवाजा उघडला त्यांनी, पर बेडरूम पर्यंत ते आले, खाटा इकडे सरकावल्या.
अं, ही घटना घडत होती त्यावेळेस अं, तुम्ही कुठं होता?
मी बेडरूम मध्ये होते इकडं आतमध्ये.
आतमधल्या बेडरूम मध्ये.
हा, दरवाजा बंद होता.
किती ऐवज गेलेले आहे तुमचं? आता काय काय गेलेलं आहे याच्यामध्ये?
आता तीन तोळ्याचं म- मंगळसूत्र गेलं, थोडेसे नऊ दहा मणी होते आईचे ते गेले, शहात्तर हजाराचा ऐवज गेला, रोकड कॅश होती ड्रावमध्ये ती गेली, पोराची घड्याळ होती दोन तीन ते नेली इथून ड्रावमधून.
चौगुले साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमच्या घरी अ, पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास चोरी झाल्याची माहिती मिळते. काय काय ऐवज चोरी गेला?
मी स्वतः पुण्याला होतो. घरामध्ये माझी मिसेस, आई, एक भाऊ असे दोन बेडरूममध्ये झोपलेले होते. C C T V camera माझ्या घरावर जो आहे त्याच्यामध्ये दोन वाजता एक माणूस आला आहे आणि त्याने सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या वायर तोडल्या त्यावेळी. एवढंच दिसतंय, पुढचं काही दिसत नाही. आणि त्याच दरम्यान मग इथे चोरी झालेली आहे. चोरी होत असताना देवघरामधलं एक कपाट गोदरेजचं असलेलं ते घराच्या बाहेर दोनशे मीटरवर नेऊन ऊसाच्या शेतामध्ये फोडलेलं आहे. त्याच्यामध्ये एक पाच दहा नवीन साड्या, नवीन कपडे, टॉवेल्स, नॅपकिन्स असे होते. आणि देवघरामध्ये असल्यामुळं चांदीच्या समया, तीन समया होत्या, तीन दोन ताम्हणं होती, एक मोठं ताट होतं. त्याचं सगळ्याचं वजन वजनात जर विचार केला तर ते साधारण तीन ते साडेतीन किलोचं असावं.
आणि थोडंसं मिसेसच्या कानामधली कर्णफुलं आणि नाकामधली नथ असं ते एक ते दीड तोळ्याच्या दरम्यानचं सोन्याचा ऐवज आणि कॅश त्याच्यामध्ये एक पन्नास एक हजार रुपये अंदाजे, ती पंचावन्न असेल किंवा पंचेचाळीस असेल किंवा साठसुद्धा असेल, पण तिचा अंदाज पंचावन्न हजार रुपयाचा पन्नास हजार रुपयाचा मिसेसने सांगितला, कारण तीच हँडल करत होती ती कॅश. असा ऐवज चोरीला गेलेला आहे.
एकूण सुमारे किती रुपयाचा ऐवज गेला?
आता ते साधारण पाच सहा पाच ते साडेपाच लाख रुपयाचा ऐवज गेला.
आळेफाटा परिसरामध्ये अजून कुठे कुठे चोऱ्या झाल्या काय माहिती?
रमेश चौगुले म्हणून आमच्या घराच्या पाठीमागच्या बाजूला एक तीन चारशे तीनशे साडेतीनशे मीटरवर आमच्याच मळ्यातलं एक घर आहे, ते देखील फोडलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये देखील एक सत्तर पंच्याहत्तर हजार रुपयाची कॅश असं माझ्या ऐकिवात आलं आणि एक सोन्याचं मंगळसूत्र, आता ते किती तोळ्याचं आहे मला माहीत नाही, परंतु त्यांचा असा ऐवज चोरीला गेलेला आहे. त्यांच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये एक दहा लोक त्या ठिकाणी आलेले दिसतात. सुरेश चौगुलेचा जो C C T V camera शेजारच्या घरातला आहे त्या ठिकाणी त्यांनी पाहणी दहा लोकांनी केलेली आहे. त्यांच्या हातामध्ये कटरसारखी अद्ययावत हत्यारं दिसत आहेत, चेहरे झाकलेले आहेत आणि या ठिकाणी आता पोलीस डिपार्टमेंटचे पी आय जाधव साहेब आणि त्यांचे काही सहकारी C C T V कॅमेरे चेक करून गेलेले आहेत.
हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, तिथे दरोडा पडतो, पोलिसांना त्याची खबर नाही, त्यांचं पथक रात्रीचं फिरत असतं, गस्त घालत असतं.
हां, खरं म्हणजे आता गेल्या दोन तीन म्हणजे गेल्या काही दिवसामध्ये आपल्यालाही सगळ्यांना माहीतच आहे, पत्रकारांना, पिंपरीसारख्या ठिकाणी दिवसा दरोडा पडला, पिंपळवंडीमध्ये एक दिवसा दरोडा पडला, राजुरीमध्ये एक दिवसा दरोडा पडला, आळ्यामध्ये एक दिवसा दरोडा पडला.
चोरी
त्याच्या अगोदर पोलीस स्टेशनच्या बाजूला असणारं ते एक दुकान होतं, त्या दुकानामधल्या वॉचमनला मारून त्या ठिकाणी एक चोरी झाली आणि आजच्या ह्या दोन चोऱ्या, असा हा संलग्न आळेफाटा पोलीस स्टेशनच्या लगतच एक मोठा चोरीचा कार्यक्रम चोरांनी राबवलेला दिसतोय आणि त्याच्याबद्दल थोडासा खेद आहे की पोलीस स्टेशनने याच्यामध्ये जातीने लक्ष घालायला घातलं पाहिजे, सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे, अशा प्रकारची भावना आमची सगळ्यांची आहे.
तर वर्षभरापूर्वी तुमची चोरी झाली होती, आता पुन्हा चोरी होते, तशाच प्रकारे चोरी होते, काय रेकी असू शकते का?
या
या चोरट्यांनी काय याचा सर्वे केला असेल का?
माझ्या घरामध्ये एक वर्षापूर्वी हाच दरवाजा तोडून याच प्रकारे येऊन अशाच प्रकारची चोरी कोणालाही घरात त्रास न देता केली गेलेली आहे आणि त्यावेळी हे कपाट त्यांना चोरता आलं नव्हतं. त्यावेळी त्यांनी कटावणी लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळी आम्ही जागे झालो असे किंवा काय ते पळाले आणि नंतर आम्हाला कळलं की चोरी झालेली आहे. त्यावेळी काय आम्ही चोरांचा सामना वगैरे केलेला नाही, परंतु हे कपाट त्यांना त्यावेळी नेता आलं नव्हतं आणि त्या कपाटाला फोडताही आलं नव्हतं. तर या वेळेला त्याच दरवाजाने येऊन त्याला आता आम्ही बंदोबस्त केला होता चांगल्या प्रकारचा, परंतु मग त्यांनी दरवाजाचेच पॅनल तोडले आणि तिथूनच एंट्री करून घराला इतरही मार्गाने एंट्री करण्यात येणारे दरवाजे आहेत ते न वापरता तोच दरवाजा वापरलेला आहे, तशाच प्रकारची एंट्री केलेली आहे आणि सगळं घरानंतर त्याच देव देवघरात गेलेले आहे आणि तेच कपाट जे त्यांना फोडता आलं नव्हतं तेच कपाट त्यांनी उचलून दोनशे मीटर शेतामध्ये नेलेलं आहे. त्यामुळे प्रथम दर्शनी आता आमच्या सामान्य ज्ञानाप्रमाणे किंवा आमच्या मताप्रमाणे आम्हाला असं वाटतं की तेच चोर होते की काय, त्यांनीच चोरी केली की काय, अशा प्रकारचा आमचा संशय आहे.
तुम्ही आता एका पॉलिटिकल पक्षाचे पदाधिकारी आहेत, अशा प्रकारे चोऱ्या वाढल्या आहेत, पोलीस प्रशासनाकडे काय मागणी?
खरं म्हणजे सध्याच्या काळामध्ये आळाफाटासारखं एक मोठं व्यापारी केंद्र या ठिकाणी आहे. या गा परिसरामध्ये शेतकरी मंडळी मोठ्या प्रमाणात काम करत असतात, व्यापार मोठ्या प्रमाणा प्रमाणामध्ये आहे. इथे या आळाफाट्यावर साधारण परिसरातली दहा वीस गावच्या लोकांचा सगळ्यांचा संपर्क असतो. हे या तालुक्यातलं मोठं गजबजलेलं असं ठिकाण आहे. या ठिकाणी पोलीस स्टेशन देखील आहे आणि त्या पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये पोलिसांचा दबदबा असणं आवश्यक आहे असं आम्हाला वाटतं. या पूर्वकाळात या पोलीस स्टेशनने काही चांगलं काम, उत्तम काम असं केलेलं आहे. त्या कामाचं आम्ही वेळोवेळी कौतुक देखील केलेलं आहे. परंतु सध्या ह्या दोन तीन महिन्यामध्ये ह्या ज्या घटना घडल्या, ह्या घटना घडल्यामुळे परिसरामध्ये दहशत बसली आहे आणि धाक निर्माण झालेला आहे. लोकांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि भीतीच्या वातावरणाच्या खाली लोक वावरतात. तर लोकांना निर्भय करण्याचं काम शासनाने निश्चित प्रकारे केलं पाहिजे आणि परिसराला सुरक्षितता वाटली पाहिजे, एवढा तरी शा प्रशासनाचा धाक असावा अशा प्रकारची भावना आहे. आणि त्या निमित्ताने या तालुक्याचे आमदार असतील, माजी आमदार असतील, या तालुक्याचे खासदार असतील, आम्ही सर्वच मंडळी याच्यामध्ये लक्ष घालतोय. परंतु त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात फार यश आलं नाही. या पूर्व काळात परिस्थिती चांगली होती. हा गेल्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये, महिन्या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये ह्या घटना घडलेल्या आहेत. या घटनेमुळे एक दहशत वाढलेली आहे आणि हे दहशत बाजूला करण्याचं आणि लोकांना निर्भय करण्याचं काम पोलीस स्टेशनला निश्चित प्रकारे आव्हानात्मक काम आहे आणि ते करतील अशी देखील आमची अपेक्षा आहे. आमची सातत्याने त्यांना विनंती राहील की आपण थोडंसं सतर्क राहून लोकांच्यामध्ये जाऊन लोकांची मदत घेऊन सुरक्षिततेच्या दृष्टीने, लोकांना निर्भय करण्याच्या दृष्टीने, कारण इथे व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने येत असतो, अनेक दहा वीस गावामधली लोक कॅशचे व्यवहार व्यापाऱ्यांच्या बरोबर करत असतात, दागिने घातलेल्या काही महिला बाजारासाठी जात असतात. सगळ्यांच्याच मध्ये एक भय भयग्रस्त असं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्या वातावरणाची दहशत बाकी परिसरावर वाटते आणि ती परिसर दहशत या पूर्व काळात नव्हती, ती दहशत निर्माण असू नये आणि त्या दहशे दहशतीपासून हा भाग मुक्त व्हावा अशा प्रकारची विनंती शासन.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.